शिफ्ट शिफ्ट संपल्यानंतर मालगाडी वाटेत सोडूनच गेला मोटरमॅन. कुठे घडला हा प्रकार, तर जना जाणून घेऊया. रेल्वेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कधीकधी खूप विचित्र प्रकार घडतात. रेल्वे कार्य कर्मचाऱ्यांचे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. सध्या रेल्वे विभागातील दोन कर्मचाऱ्यांनी केलेल्या एका कृत्याची देशभरात चर्चा सुरू आहे. शिफ्ट संपल्यानंतर आणि मालगाडी रुळावर तशीच सोडून गेल्याची माहिती मिळाली आहे. उत्तर प्रदेशातील उन्नावामध्ये एक विचित्र घटना घडली आहे. उन्नावमध्ये कामाचे तास पूर्ण झाल्यानंतर रेल्वेचा मोटरमॅन गाडी तो चालवत असलेली मालगाडी रुळावर सोडून निघून गेल्याचा प्रकार उघडीस आला आहे. फक्त मोटरमॅनच नाही तर त्यांच्यासोबत गार्ड देखील गाडी तशीच सोडून निघून गेले. त्यामुळे बुधवारी सकाळी सात वाजल्यापासून दुपारी गाडी दीड वाजेपर्यंत त्या भागातील डाऊन मेन लाईन मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. रेल्वेचे त्यामुळे दोघांच्या चुकीमुळे पंधरा ट्रेनचं वेळापत्रक कोलमडलं. रेल्वेचे मोटर माल मॅन आणि गाडी गार्ड माल गार्ड मालगाडी सोडून निघून गेले. त्यानंतर पुढची शिफ्ट असणारे मोटरमॅन आणि गार्ड आले. त्यांनी मग मालगाडी रायबरेलीतील दिशेने पुढे नेली आणि शिफ्ट संपल्यामुळे अचानक काम तसंच टाकून गेलेल्या या दोन कर्मचाऱ्यामुळं मुळं जवळपास सात तासासाठी मालगाडी एकाच ठिकाणी उभा होती. ही मालगाडी ट्रॅकवर सात तास उभी राहिल्याने कानपूरहून लखनौला जाणारी शताब्दी एक्सप्रेस, झाशी इंटरसिटी अशा साधारणपणे पंधरा ते ट्रेनचं वेळापत्रक कोलमडलं. कानपूरहून रायबरेलीला दिशेने निघालेली ही मालगाडी गंगा घाट स्थानकात पोहोचली. त्यावेळी गाडीला सिग्नल न मिळाल्यामुळे ही गाडी मुख्य रुळावरच थांबण्या थांबवण्यात आली. काही वेळाने या रेल्वेचे मोटरमॅन आणि गार्ड स्टेशन मास्तराकडे गेले आणि त्यांनी आपल्या कामाचे तास संपल्याचं स्टेशन मास्तरांना सांगितलं. या कर्मचाऱ्यांना मेमो देण्यात आल्याची माहिती मिळाली. मालगाडी तशीच उभी ठेवून या दोन कर्मचाऱ्यांनी त्याच दिवसाचं काम थांबवलं आणि रे ते तिथून निघून गेले. मात्र या रेल्वेमुळे वाहतूक रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला आणि मालगाडी रुळावरून घसरू नये म्हणून तिची चाके साखळदंडाने बांधण्यात आली, तसेच लाकडाचे ओंडके बांधण्यात आले होते. कामाचे तास संपले म्हणून काम अर्धवटून अर्धवट सोडून गेलेल्या कर्मचाऱ्याविषयी संताप व्यक्त करण्यात येत आहे. तसेच दुसरे कर्मचारी लगेच त्या ठिकाणी का पोहोचले नाही हा प्रश्न देखील या घटनेनंतर उपस्थित होत आहे.